मित्रांनो, आजचा चौथा दिवस टायपिंग. आपण मागील व्हिडिओमध्ये होम रो वरतील जे काही शब्द तयार झाले ते आपण शिकलो होतो. आज आपण अप्पर रो की शिकणार आहे. तर अप्पर रो, सर्वात पहिले अप्पर रो टायपिंग करण्या अगोदर गोष्टी महत्त्वाच्या असतात, जे की होम रो आणि होम रो वरनं ज्यावेळेस आपण टायपिंग करतो तर ही होम रो आणि मागील व्हिडिओमध्ये आपण याचे काही जे शब्द तयार झाले होते ते आपण शिकलो होतो. तर आज आपण अप्पर रो शिकणार आहेत. वरची जी लाईन आहे ही वरची रो शिकणार आहेत. Q W E R T Y U I O P. आता ही लाईन कशी टायपिंग करायची, तर आपल्याला ही पोझिशन घ्यायची होम रोवरती. ही पोझिशन आहे टायपिंगची. मागील व्हिडिओमध्ये आपण जी आणि एच या बोटाने टाईप केलं होतं, तर आपल्याला या बोटाने टी आणि वाय हे दोन प्रेस करायचे. तर लक्षात राहू द्या. आता सर्वात पहिले आपण सुरुवात करणार क्यू, करंगडीने क्यू, परत वापस यायचं आहे. ओके, ही होम रो आहे. टायपिंग करताना हात वरती न्यायचा नाही, इथे न्यायचं नाही किंवा इथे न्यायचं नाही किंवा खाली इथे न्यायचं नाही, व्यवस्थित असा ठेवायचा. ही होम रो पोझिशन आहे आपली. तर लक्ष द्या, क्यू वापस यायचं आहे, डबल डब्ल्यू प्रेस करायचं वापस यायचं आहे, ई बटन प्रेस करायचं वापस यायचं आहे, आर बटन प्रेस करायचं वापस यायचं आहे, टी बटन प्रेस करायचं परत वापस यायचं आहे, इथे पी करायचं प्रेस वापस यायचं आहे, ओ परत होम रोवरती यायचं आहे, आय परत वापस यायचं आहे, यू परत वापस यायचं आहे आणि वाय परत वापस यायचं आहे. ही झाली टायपिंगची पद्धत. तर आपल्याला काय करायचं आता टायपिंग करताना थोडे पाठ करायचं याला. टायपिंग करताना मनातल्या मनात Q W E R T space P O I U Y space Q W E R T space P O I U Y space. मित्रांनो, ही झाली टायपिंग आपली अप्पर रो. तर टायपिंग करताना कधी कधी चुका होत असतात, चुकाकडे लक्ष द्यायचं नाही. जसं की तुम्ही क्यू बटन प्रेस केलं तर इकडे खाली दुसरी बटन प्रेस होत असतं, ओके, डी किंवा एफ. तर चुका झाल्या तरी चालतात, नवीन असल्यामुळे चुका होत असतात. क्यू बटन प्रेस करायचं, डब्ल्यू प्रेस करायचं वापस यायचं आहे, ई बटन प्रेस करायचं वापस यायचं आहे, आर. चुका झाल्या तरी बटन दुसरे दबले तरी दबू द्यायचे, काही प्रॉब्लेम होत नाही. फक्त आपल्याला हे शिकायचं आहे, आपल्या बोटाने ती प्रॅक्टिस करायची आहे. म्हणून चुका झाल्या तरी होऊ द्यायच्या, फक्त प्रॅक्टिस करणं महत्त्वाचं आहे. तुम्ही प्रॅक्टिस करा, जितकी तुम्ही प्रॅक्टिस कराल तितकी तुम्हाला ती प्रॅक्टिस केल्यामुळे तुम्हाला ती व्यवस्थित टायपिंग करता येणार. प्रॅक्टिस करणं खूप महत्त्वाचं आहे टायपिंग करताना. आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण या अप्पर रो जे काही शब्द तयार होतात ते आपण शिकणार आहोत. तर आपण तर या चॅनलवरती आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि भेटूत पुढील व्हिडिओमध्ये.